नमस्कार सर्वांचं सहर्ष स्वागत आपल्या गर्व महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलवरती. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मराठा समाजाला आरक्षण ओबीसीतून मिळणार, काय बातमी आहे सविस्तर जाणून घेण्यासाठी अजूनपर्यंत जर आपलं गर्व महाराष्ट्राचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यात दिवसेंदिवस आरक्षणाचा मुद्दा गंभीर होत चाललेला आहे. मराठा समाज आणि ओबीसी समाज दोन्हीकडूनही पेटून उठलेला आहे. त्यामुळे राज्य सरकारने आता दोन्ही बाजूने या ठिकाणी राज्य सरकारची कोंडी केली जात आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील मराठा समाजासाठी आक्रमक झालेले दिसत आहेत, तर दुसरीकडून ओबीसी आरक्षणासाठी लक्ष्मण हाके देखील आक्रमक झालेले आहेत. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करते मराठवाड्यात सध्या मराठा आंदोलन हे संवेदनशील पद्धतीने झाल्याचं पाहायला मिळत आहे. परंतु या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे मराठवाड्यातील लोकसभेत भाजपचे दोन नेते खासदारकी निवडणूक हरलेले आहेत. बीडमधून पंकजा मुंडे तर जालन्यामधून माजी रेल्वे मंत्री राज्यमंत्री या ठिकाणी रावसाहेब दानवे यांचा देखील मोठ्या मतानं पराभव झालेला आहे. अशातच आता सर्वोच्च न्यायालयाने ओबीसी आणि मराठा आरक्षणासंदर्भात सर्वोच्च न्यायालयाच्या याचिकेवरती निकाल प्रलंबित असून या ठिकाणी या पार्श्वभूमीवरती मराठा आणि ओबीसी आरक्षणासंदर्भात सर्वपक्षीय बैठक आज मुंबई येथे आयोजन करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व त्यांच्यासह इतर नेत्यांची देखील या ठिकाणी बैठक होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे या बैठकीला सर्व राजकीय पक्षाचे नेते उपस्थित राहणार आहे. दरम्यान एकनाथ शिंदे यांनी बैठकीला ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार, उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांनाही आमंत्रण दिलेलं आहे. येत्या 13 जुलैपर्यंत मराठांना ओबीसीतून आरक्षण देणार, सगळ्या सोयऱ्याचा आदेश काढणार हे या ठिकाणी 13 तारखेची डेडलाईन सरकारला या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सगळे सोयरे अध्यादेश विरोधात मंत्री छगन भुजबळ व मनोज जरांगे यांच्यात अजूनही वाद सुरूच आहे. सगळे सोयरे अध्यादेशाच्या विरोधात अजूनही आजूबाजूने अशापर्यंत या ठिकाणी 8 लाख हरकती या ठिकाणी आलेल्या दिसून येत आहे. सरकारकडे आल्या असून या ठिकाणी हा डाटा गुप्त असल्याने आजच्या बैठकीत मांडला जाणार नाही असे देखील सांगण्यात आलेलं आहे. तर यावरून तुमचं मत काय आहे मित्रांनो, कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.